तर मित्रांनो नमस्कार, आज आपण माळशिरस मैदानात आलोय. 1.5 लाखाचं बक्षीस पहिलं आणि मला वाटतंय या मस्त फक्त उभं राहा फक्त, नाहीतर हा. शिकलेत का?
या ठिकाणी
तर नमस्कार मित्रांनो, काय सांगचाल, कसा झालता पायरा काय?
तुषार यांच्या वतीनं
पायरा काय त्यांना सांगितलं बस असं खोटे ती होय म्हणलं ही जुमत नाही, नियोजन करा आहे त्यांना.
सूरज चव्हाण
मग त्याच्या नावाखाली आम्ही पहिल्यापासून बैल पळतो ना, त्याने घेऊन ये म्हणलं की यायची म्हणजे जुमत नाही.
असा मैदान तुषार धुमाळ.
मास्तर आहेत. सर काय सांगचाल, आज म्हणजे तुम्ही अनेक वेळा म्हणतो गुलाब राहिला तरी आनंद होता, पण आज एक नंबर झालाय.
गुलाला तर माझा बैल आजारातनं उठून 1.5 वर्ष बसून राहून सुद्धा मी म्हणतो होतो की माझा बैल मातीच्या रानाला फक्त गुलालात राहिला तरी माझं समाधान झालं. परंतु आज अण्णांच्या आशीर्वादानं, कारण ते मोठे आहेत, आशीर्वाद त्यांचाच, बैजाला घेऊन, कारण बैजा पळणाराच बैल आहे, त्याला घेऊन आज या मातीच्या रानाला निकाल कितवा बसलाय बघूया. पण गाडी चांगली पळाली आणि याच्यात मला अति आनंद झाला.
आणि अजून पळणार आमची.
हा, अजून गाडी पण सर मी इथं ज्यावेळेस बाईट घ्यायला तो त्यावेळेस मी म्हणलं होतं या असल्या मातीच्या रानाला जर महिब्या जर असेल तर इथं काय पण करू शकतं, त्यावेळेसच म्हणलो होतो मी.
मग मातीला पळणारच नाही.
आता मातीच्या रानासाठीच मी आतापर्यंत बसून बैल ठेवला होता. ज्या ज्यावेळी मातीची मैदान असतील त्या त्यावेळी बैल असणार, पण कटनावर मी अजून बैल पळवणार नाही, फक्त मातीच्या.
पण ते आज येळ आली
आणि आज येळ आली, या ठिकाणी बरीच मैदान होतील मातीची त्या ठिकाणी.
आता मातीची रानं चालू झाली.
हा, त्या ही आदतला ही जोडीच दोन्ही पळणार.
तर आता हिंदकेसरी मैदानाचं काय नियोजन आहे काय?
हिंद केसरी मैदानाला जर माती असली तर, नसेल तर मग बघायला जाणार, पण पळवणार नाही बैल.
म्हणजे कटनाला पळल्यानंतर सर काय प्रॉब्लेम?
रान बघून आम्ही येणार.
कटनाला बैल अगोदर आपला आत्ता सरळ झालाय, कटनाला बैल पळणार, परंतु माणसं मला चपलान मारतील, कारण आज 1.5 वर्ष बैल बसून ठेवला तेव्हा घरात बसला होता आणि आता बैल पळायला लागला की त्याच्या मागे सारखा लागला, म्हणून बैल मी कटनाला पळवणारच नाही.
सर तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले काय?
आता ते काय ही आनंद अश्रू आहेत, जे जे केलेलं कष्ट आहे. आणि हा आजचा विजय मी संभाबा कालेकर, चांगामामा बाजारे माळशिरस आणि अण्णासनी या दोन्ही बैलांना आजचा विजय मी कितवा नंबर मिळेल तो ह्या तिघांच्या आशीर्वादानं हा नंबर मिळाला, कारण ह्यांचं ह्याच्या पाठीमागं फार मोठं योगदान आहे.
आता मित्रांनो एक नंबर झालाय का नाही ते आपल्याला माहित नाही, पण गाडी चांगली पाहिली, पण गाडी लय गटून पडली.
गाडी दोन्ही जुळते चांगली, म्हणजे पहिल्यापेक्षा दुसरा आणि दुसऱ्यापेक्षा तिसरा फेरा गाडी वाढत वाढत जाते.
असं झालंय ते. आणि एक लागलं जोट खालीवर नाही झालं.
माथा जुळला दोन्हीचा माथा जुळल्यामुळं महिब्या वयानं मोठा असला तरी बिरजा ह्याच्यात आहे, म्हणजे बैजा दोन्हीचा माथा जुळतोय, त्यामुळे ही गाडी आमची कंटिन्युअस पळेल.
पाहिजे.
माहिब्या असताना म्हणजे दिसायला म्हणजे छोटा आहे पण मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे.
आता तिथं आल्यावर करा आता.